केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पंकजा मुंडे यांनी गुरुवारी आष्टी, शिरूर, पाटोदा व बीड विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाच्या बूथ प्रमुख, शक्तीप्रमुख, वॉरियर्स आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन एकूण सर्व यंत्रणेचा आढावा घेतला. बीडच्या विद्यमान खासदार डॉ. प्रीतम मुंडे बैठकीस उपस्थित नव्हत्या. त्यामुळे पंकजा मुंडे बीड लोकसभेच्या भाजपाच्या उमेदवार होण्याची शक्यता आहे. लोकनेते मुंडे साहेबांचा बालेकिल्ला अशी बीड जिल्ह्याची ओळख आहे. ती आपल्याला भविष्यातही कायम ठेवायची आहे. लोकसभेच्या निवडणुका केव्हाही जाहीर होऊ शकतात. त्यासाठी आपापल्या बूथवर लक्ष केंद्रित करा. दंड थोपटून निवडणुकीला सामोरे जा आणि विजयावर शिक्कामोर्तब करा, असे आवाहन भाजपाच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांनी बीड व आष्टी मतदारसंघातील कार्यकर्त्यांसमोर बोलताना केले आहे. आष्टी येथे आमदार सुरेश धस, ॲडव्होकेट अनिल काळे, हरीश खाडे, सुरेश उगलमुगले, बीड येथे भाजपाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के, सर्जेराव तांदळे, सलीम जहागीर, नवनाथ शिराळे, चंद्रकांत फड, देविदास नागरगोजे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. पुढे पंकजा म्हणाल्या, केंद्र व राज्यात आपले सरकार आहे. केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सरकार पुन्हा येणार आहे. या विजयात आपलाही सहभाग असायला पाहिजे. गेल्या दहा वर्षात मोदी सरकारने सर्वसामान्य लोकांच्या कल्याणासाठी अनेक योजना अंमलात आणल्या. त्याची माहिती मतदारांना आपण दिली पाहिजे. प्रत्यक्ष बूथवर जाऊन काम केले पाहिजे. केवळ कागदावर, ॲपवर नोंद करून भागणार नाही. राजकारण रोज बदलत आहे. पाच वर्षात जनसामान्यांची केलेली सेवा लक्षात घेऊन एकजीव होऊन कामाला लागायचे आहे. मंत्री असताना जिल्ह्याचा विकास साधला. कामे, निधी देताना जात धर्म पाहिला नाही. आपल्या जिल्ह्याकडे बघा. ममता बॅनर्जी, नितीश कुमार यांचे काय चालले आहे याकडे लक्ष देऊ नका. ते वरिष्ठ बघून घेतील. आपण फक्त आपल्या बूथकडे लक्ष द्या. मजबूर नको तर मजबूत काम करा. राज्याचे लक्ष बीडकडे आहे. त्यामुळे दंड थोपटून कामाला लागा. विजय आपलाच आहे, असे आवाहन पंकजा मुंडेंनी केले आहे. आमचे प्रतिनिधी शर्मिला शेळकेंसह अस्लाम कादरी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.